नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी ह्या तुमचाच मित्र nepwalwalde. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सातवा वेतन आयोग संदर्भात शिक्षकांसाठी सर्वात मोठी breaking news कोणती आहे, त्यांचा फेब्रुवारी paid in मार्चचा पेमेंट होणार आहे की नाही याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्हाला सातव्या वेतन आयोगासंदर्भातील आणखी बरीचशी माहिती हवी असल्यास वर दिलेल्या आय या बटनावर क्लिक करा, इथे तुम्हाला मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ मिळू शकतील. तर मित्रांनो, जाणून घेऊया. सरकारने सातवा वेतन आयोग लागू करण्याची अधिसूचना जारी केली असली तरी राज्यातील शिक्षकांना मात्र त्यासाठी आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. शिक्षण विभागातील अनास्था आणि जाणीवपूर्वक चलढकल यामुळे शिक्षण विभागाने शिक्षकांच्या वेतनवाढीचा प्रस्ताव वित्त विभागाला पाठवलाच नसल्याची धक्कादायक माहिती उघडकीला आली आहे. शिक्षक भारतीने त्याबद्दल संताप व्यक्त केला आहे. 1 जानेवारी 2019 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे राज्यातील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा शासनाने केली. राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवालातील शिफारशी स्वीकृत करून निर्णय घेण्याची अधिसूचना दिनांक 30 जानेवारी 2019 रोजी जारी करण्यात आली. मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबतचा प्रस्ताव शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे पाठवायचा असतो. मात्र अद्यापही प्रस्तावच तयार झाला नसल्याने सातवा वेतन आयोगाचा पगार मिळण्याची साठी शिक्षकेतरांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे, अशी माहिती शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे यांनी दिली. दिनांक 7, 8 आणि 9 ऑगस्ट 2018 रोजी झालेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राज्यातील शिक्षण विभागासह सर्व कर्मचाऱ्यांना एकाच वेळेस सातवा वेतन आयोग देण्याचे आश्वासन दिले होते. परंतु शिक्षण विभागाने KP Bakshi समितीच्या अहवालातील शिफारशीवर आधारित शिक्षण विभागाचा प्रस्ताव वित्त विभागाला अजूनही पाठवलेला नाही. आमदार कपिल पाटील, शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे आणि प्रमुख कार्यवाह जलेंद्र सरोदे यांनी आज मंत्रालयातील वित्त व शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या असता ही धक्कादायक माहिती उघडकीस आली. शिक्षण विभागाने सातव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव अजूनही पाठवला नसल्याने वित्त विभागाने सांगितले. शिक्षण विभागात याबाबतचा प्रस्ताव तयार करण्याची जबाबदारी उपसचिव चारुशीला चौधरी यांच्याकडे असून अजूनही प्रस्ताव तयार झाला नसल्याचे त्यांनी सांगितले. आपण माहिती मागवत आहोत अशी उडवाउडीची उत्तरे त्यांनी दिली. आज 2005 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांबाबत हायकोर्टाच्या आदेशानंतरही जुनी पेन्शन नाहीच. 2005 पूर्वी नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करून PF खाते उघडण्याबाबतचे स्पष्ट आदेश या हायकोर्टाने दिले आहेत. परंतु शिक्षण विभाग 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतरांची माहिती संकलित करत आहोत असे कारणे देऊन जाणीवपूर्वक PF खाते उघडण्याबाबत दिरंगाई करत आहे.
PF खाते नसल्याने या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी अद्यापही मिळाली नाही. PF खाते उघडले गेले नाही तर सातव्या वेतन आयोगाची थकबाकी मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे सविस्तर वृत्त आहे. मित्र, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर खाली दिलेला थंब या बटनावर क्लिक करून लाईक करा आणि माझ्या Techno shikshak या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता मित्रांनो परत भेटूया पुन्हा एका नवीन माहितीसोबत एका नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.